नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, Jobआणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या एका नवीन विषयाला सुरुवात करते. येणाऱ्या काही दिवसांमध्ये आपण आषाढी एकादशी निमित्त काही सेवा व उपासना बघतो आहे. त्याचप्रमाणे गुरुपौर्णिमेच्या सेवा उपासना आपण आपल्या चॅनलवर याआधी आपण अपलोड केलेले आहेत. असाच एक नवीन विषय की आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला कशा प्रकारे भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करायची आहे, कोणती एक कुठली अशी सेवा आहे जी अतिशय प्रभावी असून ती सेवा आपल्याला आषाढी एकादशीच्या निमित्ताने करायची आहे. तुम्ही फक्त ही एकच सेवा आषाढी एकादशीला भगवान श्री हरी विष्णूंसाठी, मग ते श्री हरी भगवान विष्णूंचं कोणतंही रूप असो, ते vitthal असो, श्री कृष्ण असो, श्री राम असो, बालाजी असो, या कुठल्याही मूर्तीच्या मूर्तीवर आपल्याला ही सेवा करायची आहे. तर सेवा काय आहे हे बघून घेऊया. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की चातुर्मासात आता लवकरच चातुर्मास सुरू होणार आहे आणि आषाढी एकादशीपासून ते देवशयनी देवशयनी आषाढी एकादशीपासून कार्तिकी एकादशी म्हणजेच प्रबोधिनी एकादशी त्याला असं म्हणतात, कोणी देव उठणी एकादशी असं म्हणतात. तर का आषाढी एकादशी ते कार्तिकी एकादशीपर्यंत असतो आपला पवित्र असा चातुर्मास. या संपूर्ण चातुर्मासामध्ये मंगल कार्य कोणत्याही प्रकारची केल्या जात नाही. मंगल कार्य म्हणजे विवाह, मुंज यासारख्या गोष्टी केल्या जात नाही. पण हा जो काळ आहे चार महिने, हा आपल्या भगवंताच्या उपासनेसाठी अतिशय पवित्र आणि अतिशय छान काळ मानला गेलेला आहे. आणि असं म्हणतात की या काळामध्ये या या दिवसांमध्ये केलेली जी उपासना आहे ती आपल्या भगवंतापर्यंत त्वरित पोहोचण्यास मदत होते, सहाय्य होते. भगवान श्री हरी विष्णू हे एक आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्या योगनिद्रेला जातात आणि त्यांची ही योगनिद्रा संपूर्ण चार महिने म्हणजे कार्तिकी एकादशीपर्यंत असते. तर या चार महिन्यांचा जो कारभार असतो आपल्या सगळ्यांना माहिती आहे, भगवान श्री हरिविष्णू हे पुरुष संपूर्ण सृष्टीचे पालन करता आहे. संपूर्ण सृष्टीच्या पालनपोषणाची जबाबदारी ही भगवान विष्णूंकडे आहे. आणि चार महिने ज्यावेळेस ते योगनिद्रेमध्ये जातात त्यावेळेस ह्या संपूर्ण सृष्टीचा कारभार ते आपले भगवान शिवशंकर यांच्याजवळ सोपवून जातात आणि देवशयनी एकादशीच्या दिवशी ते आपल्या योगनिद्रेस सुरुवात करतात ते कार्तिकी एकादशीपर्यंत. आणि कार्तिकी एकादशीनंतर जी वैकुंठ चतुर्दशी येत असते त्या वैकुंठ चतुर्दशीला होत असते भगवान श्री हरिविष्णू आणि भगवान शिवशंकरांची भेट होत असते. म्हणजेच आपण तो दिवस हरिहर भेट म्हणून असा आपल्याला हरिहर भेट त्या दिवशी होते हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे वैकुंठ चतुर्दशीला. तर त्या दिवशी भगवान श्री हरिविष्णू पुन्हा आपली जी जबाबदारी आहे ती स्वतःकडे घेत असतात. तर आपल्याला या आषाढी एकादशी जी सगळ्यात मोठी एकादशी मानली जाते, या एकादशीला आपल्याला अगदी छोटीशी आणि थोडक्यात म्हणजे कमीत कमी पंधरा मिनिटात होणारी एक सेवा आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. जर तुमच्याकडून कुठल्याच सेवा होत नसेल आणि तुम्हाला असं काही वाटत असेल की आषाढी एकादशीला आपण भगवान श्रीहरी विष्णूंचं म्हणजेच विठ्ठलाचं, पांडुरंगाचं पूजा कशी करायची, तर एक खूप छान आणि खूप प्रभावी सेवा मी तुम्हाला सांगते आहे. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलला पहिल्यांदा असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि व्हिडिओ लाईक व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि जर कोणाला या सेवेची गरज असेल त्यांना ज जरूर शेअर करा. तर आपण बघतो आहे की आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला काय सेवा करायची. ही एकच सेवा जर तुम्ही केली ना तर खूप छान आणि खूप प्रभावी सेवा ठरणार आहे. तर आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण भगवान श्री हरी विष्णूंच्या पांडुरंग अवताराचं म्हणजेच आपल्या भगवान विठ्ठलांचं पूजन करत असतो. तर त्या दिवशी आपल्या घरी जी आपल्या घरी विठ्ठलांची मूर्ती आहे, विठ्ठलाची मूर्ती नसेल तर आपल्या घरी जो बाळकृष्ण आहे त्यांच्या मूर्तीवर ही सेवा आपण करू शकतो. किंवा या व्यतिरिक्त मी तुम्हाला सांगितलं श्रीराम किंवा बालाजी यांच्या मूर्तीवर देखील आपण ही सेवा करू शकतो. तर आपल्याला साधी आपली जी देवपूजा आहे ती पंचोपचार देवपूजा करून घ्यायची आहे. भगवान श्रीहरीच्या ज्या रूपाचं तुम्ही पूजन करणार आहात, जसं समजा आता आपण महाराष्ट्रामध्ये विठ्ठलाचं पूजन करत असतो, तर विठ्ठलाच्या संपूर्ण आपल्या जे देवघरामध्ये जी विठ्ठलाची मूर्ती आहे त्यांना त्यांना आपल्याला पंचोपचारपणे पंचोपचारे आपल्याला त्यांचं पूजन करून घ्यायचं आहे. पण त्याआधी आपल्याला त्यांना स्नान घालायचं आहे, पंचामृताने स्नान घालायचं आहे आणि नंतर शुद्ध पाण्याचा आपल्याला तुळशी मिश्रित शुद्ध पाण्याचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्या पाण्या आपलं अभिषेक पात्र आहे त्या पात्रामध्ये थोडीशी तुळस आणि शुद्ध पाणी आपल्याला त्यामध्ये टाकून भगवान विश भगवान विठ्ठलांचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक आपल्याला कशाने करायचा आहे? अभिषेक आपल्याला करायचा आहे श्री सूक्त आणि पुरुष सूक्त. पुरुष सूक्त सर्व आधी घ्यायचं आणि श्री सूक्त नंतर घ्यायचं. या दोन सूक्तांनी आपल्याला त्यांचा अभिषेक करायचा. छान त्यांना पुसून वगैरे त्यांना वस्त्र वगैरे अर्पण करून जी आपली पंचोपचार पूजा आपण करतो, अष्टगंध, अक्षता, फूल हे सगळं अर्पण करायचं आहे. आणि संपूर्ण पूजन झाल्यानंतर आपल्याला एक खूप अतिशय प्रभावकारी आणि महत्त्वाची सेवा करायची आहे, ती म्हणजे विष्णू सहस्त्रनामाची सेवा. आता ही विष्णू सहस्त्रनाम तुम्हा सगळ्या आपल्या सगळ्यांकडे विष्णू सहस्त्रनामाची एक पोथी असते. विष्णू सहस्त्रनाम म्हणजे भगवान श्री हरी विष्णूंचे सहस्त्रनाम म्हणजे एक हजार नाम. तर ते संपूर्ण नाव आपल्याला भग घ्यायचे आहे. पण कसे घ्यायचे आहे? एकादशीच्या दिवशी, आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला जर तुम्हाला शक्य होत असेल तर एक हजार आठ तुळशीपत्र आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण करायची आहे. ही सेवा इतकी प्रभावी आणि इतकी छान आहे की ज्यावेळेस आपण ही सेवा करून जेव्हा ज्यावेळेस उठतो त्याच वेळेस आपल्याला ह्या सेवेचा प्रभाव आत्मा आपल्या आंतरिक शक्तीमध्ये आपल्या आत्म्याला आपल्याला जाणवू लागतो. इतकी छान आणि प्रभावी सेवा आहे. जर तुम्हाला एकशे आठ तुळशीपत्र भेटले तर ठीक, एक एक संपूर्ण सहस्त्रनाम एक एक तुळशीपत्र अर्पण करून भगवान श्री हरी विष्णूंचं एक एक नाव घेऊन जे सहस्त्रनामाचं जे श्लोक आहे, दोन दोन ओळीचं श्लोक, तुम्ही एक श्लोक वाचल्यानंतर एक तुळशीपत्र, दुसरं वाचल्यानंतर दुसरं तुळशीपत्र, अशा प्रकारे संपूर्ण सहस्त्रनाम वाचून आपल्याला वाचत वाचत एक एक तुळशीपत्र अर्पण करत आपल्याला संपूर्ण सहस्त्रनामाचं वाचन करायचं आहे. ही एकमेव अशी अतिशय संपूर्ण वर्षभरात जर वर्षभरातही होणार नाही इतकी प्रभावी ही सेवा आहे. आणि आषाढी एकादशीच्या दिवशी आपण जर केलं तर खूप छान सेवा आहे. कारण आषाढी एकादशीच्या दिवशी म्हणजे कुठल्याही एकादशीच्या दिवशी, त्यामध्येही आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंचं जे तेज आहे ते संपूर्ण ह्या संपूर्ण अंतराळात म्हणा किंवा संपूर्ण वायुमंडळामध्ये जास्त प्रमाणात जागृत असतं आणि या सेवेमुळे ते तेज आपल्या आपल्याकडे आकर्षित होण्यात मदत होते. आता तुम्ही म्हणाल की एक हजार आठ तुळशीपत्र आम्हाला मिळत नाही तर काय करायचं? जर तुम्हाला एक एक हजार आठ तुळशीपत्र मिळत नसेल तर कमीत कमी एकशे आठ तुळशीपत्र घ्या. एकशे आठ तुळशीपत्र जरी नसेल मिळत तर निदान एकवीस किंवा अकरा आणि नसेलच निदान पाच तुळशीपत्र तरी तुम्ही घ्या, पण ही सेवा करा. आता तुम्ही म्हणाल की एक हजार आठ आपण सहस्त्रनामाने आपण अर्पण करू, मग एकशे आठ तुळशीपत्र आपण कसे अर्पण करायचे किंवा पाच तुळशीपत्र कसे अर्पण करायचे? समजा आता मला अकरा तुळशीपत्र मिळालेले आहे, तर सरळ ते अकरा तुळशीपत्र आपल्या हातामध्ये घेऊन आपल्याला संपूर्ण विश विष्णू सहस्त्रनाम stotra पूर्ण आपल्याला वाचन करायचं आहे. भगवान आपल्या आपण जी पूजा पूजा केली त्याच्या पूजेसमोर भगवान श्री हरींच्या मूर्तीसमोर किंवा vitthal च्या मूर्तीसमोर आणि संपूर्ण आपल्या हातामध्ये हे तुळशीपत्र घेऊन आपल्याला संपूर्ण सहस्त्रनाम वाचन करायचं आहे. म्हणजे सहस्त्रनामाचं जे तेज आहे ते संपूर्ण तेज या तुळशीपत्रामध्ये एकवटतं आणि ज्यावेळेस संपूर्ण तु सम सहस्त्रनाम विष्णू सहस्त्रनाम वाचन वाचन झालं त्यानंतर हे जे तुळशीपत्र तुम्ही हातात ठेवले हे संपूर्ण अगदी शुद्ध अंतःकरणाने आणि भगवान आपण भगवान विष्णूंना संपूर्ण पूर्ण अंतर्बाह्य आपण त्यांना समर्पित होत आहोत या भावनेने त्यांना हे तुळशीपत्र अर्पण करायचे आहेत. तर ही अतिशय प्रभावी आणि खूप छान आणि विशेष म्हणजे सगळ्यात सोपी ही सेवा आहे. विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राच्या पुस्तकामध्ये श्लोकरूपी विष्णू सहस्त्रनाम stotra आहे आणि त्याच्याच पुढे एक एक नाव देखील दिलेलं आहे.
विष्णूंचं तुम्ही एक एक नाव घेऊन तुम्ही एक तुळशीपत्र अर्पण करू शकता किंवा जर तुम्हाला खूप एवढे एक हजार आठ तुळशीपत्र मिळत नसतील तर संपूर्ण vishnusahatranam हातामध्ये तुळशीपत्र घेऊन संपूर्ण मनोभावे वाचन करायचं, म्हणायचं, भगवान विष्णू विष्णूंना पूर्ण समर्पित होऊन हे म्हणायचं आणि त्यांना हे तुळशीपत्र अर्पण करायचं. इतकी साधी सोपी ही सेवा आहे. आणि नंतर आपल्याला त्यांना एखाद्या फळाचा किंवा दूध साखरेचा किंवा खडी साखरेचा नैवेद्य अर्पण करायचा आणि झाली शक्य तर आरती करायची. ही इतकी साधी सोपी पण अतिशय प्रभावकारी ही आषाढी एकादशीची सेवा आहे. तुम्ही जरूर करा आणि या सेवेमुळे जे चैतन्य आपल्याला प्राप्त होतं ते त्या चैतन्याचा जरूर अनुभव घ्या. आणि यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे की आपण आषाढी एका आपण आषाढी काय एकादशीच्या दिवशी तुळशी पूजाही केल्या जात नाही, तुळशीला तुळशीपत्र तोडल्या जात नाही एकादशीच्या दिवशी. त्यामुळे जर तुम्हाला ही सेवा करायची असेल तर आदल्या दिवशी एका आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशी आपल्याला हे तुळशीपत्र तोडून ठेवायचे आहे. आषाढी एकादशी ही रविवारी आलेली आहे. एकादशीच्या दिवशी देखील तुळशीपत्र तोडत नाही आणि रविवारी देखील तुळशीपत्र तोडत नाही. त्यामुळे जर तुम्हाला ही सेवा करायची असेल तर आठवणीने आदल्या दिवशी तुळशीपत्र तोडून ठेवायचे आणि नंतर मग एकादशीच्या दिवशी आपल्याला ही सेवा करायची आहे. तर आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा असेल तर पुन्हा सांगते सबस्क्राईब करा आणि येणारे असेच नवनवीन व्हिडिओ चातुर्मासातल्या सेवेसंबंधी जरूर बघत राहा. तर पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.